या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं, आजारपणाच्या वातावरणात घरातली मुलं फ्रस्ट्रेट होतात आणि त्यांना घराच्या कामाकडे जास्त लक्ष द्यायला लागतं किंवा वडिलांचं प्रो प्रोग्रेस हा कमी झाला की अल्टिमेटली घरामध्ये येणारे पैसे कमी, घरामध्ये प्रेशराईज वातावरण तयार झालं की मुलांच्या अभ्यासावर परिणाम होणार.
अगदी.
तसा सुद्धा टॉयलेट बाथरूम त्या ठिकाणी असेल तरी सुद्धा अशा पद्धतीने निगेटिव्ह परिणाम होतो किंवा त्या ठिकाणी किचन असेल तरी मुल त्या ठिकाणी अभ्यासवर परिणाम होतो. किचन ईशान्येला असेल घरामध्ये तर ईशान्य कोपऱ्या असेल तर संपलं, म्हणजे ईशान्य कोपऱ्यात जर तुमचं किचन अग्नीच तुम्ही लावता वॉटर एलिमेंटच्या इथे, म्हणजे शंभर टक्के पाण्याच्या इथे अग्नी अग्नितत्व आलं तर मुलांचा अभ्यास करूनसुद्धा मुलांच्या लक्षात राहत नाही आणि त्यांना चेहऱ्यावर जे तेज पाहिजे विद्यार्थी म्हणून ते तेज पण कमी होतं आणि तब्येत बारीक होण्याचे पोटाचे आजार, पोटाचे विकार होण्याची शक्यता दाट असते.
बरं.
असे बरेच गोष्टी आहेत की तुम्हाला वाटलं की मुलांचा अभ्यास मुलांचा अभ्यास जरी बघितलं तरीसुद्धा अशी इनडायरेक्ट गोष्टी असतात की इनडायरेक्ट गोष्टीमुळं वास्तुदोषामुळं घरातल्या बाकी लोकांचा परिणाम होतात आणि अल्टिमेटली त्या मुलांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होतो.
बरं.
म्हणून वास्तुदोष निवारण करणं हे तुमच्या आपल्या गरजेचंच आहे. कुणाचंही घर वास्तू शंभर टक्के असू शकत नाही, काही ना काही दोष असतातच.
अगदी.
यासाठी मी पूर्ण प्रिपेअर तेवीस चोवीस वर्षा आता मी अभ्यास करून जे प्रोडक्ट काढले आहेत, माझा ॲप आहे Vastu Pandit one two four app जे आहे ते ते तुमचे डाउनलोड करा. मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये आहे. आज सतरा कंट्रीमध्ये वापरलं जातं, अगदी स्पेनमध्ये, हॉलंडमध्ये आणि रशियामध्ये पण लोकं वापरतात. वास्तू प्रोडक्ट माझे मागवतात, ऑल ओव्हर वर्ल्ड माझे प्रोडक्ट चाललेले आहेत. तुम्ही पण ते वापरा, म्हणजे शंभर टक्के त्याचा इफेक्ट गॅरंटीली अनेक दोष निवारणासाठी हा होऊ शकतो.
नक्कीच वास्तुदोष निवारण करणं फार महत्त्वाचं आहे आणि वास्तुदोष निवारण करणं म्हणजे घराची तोडफोड करणं असं काही नाहीये, कारण अनेकांच्या मनामध्ये हाच प्रश्न असतो की वास्तुदोष आहे म्हणजे आता माझ्या घराची तोडफोड करावी लागणार आणि जर का मग फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर भीती आणखीनच वाढायला सुरुवात होते.
हां.
तर तसं काही नाहीये, हा फक्त गैरसमज आहे. वास्तुदोष जर का निर्माण झाला असेल तर त्यावरती अनेक असे प्र-, पर्याय आहेत उपलब्ध ज्याच्यामुळे तुमच्या वास्तूची तोडफोड करावी लागत नाही आणि सरांचे प्रोडक्ट्स देखील आहेत जे तुम्ही मागवू शकता.